सुनबाई सुनबाई स्वयंपाक झाला का नाही? बारा वाजले तरी स्वयंपाकाचा तुझा पत्त्या नाही. भुकेनं पोटात कावळं वरडाली ती.
लागले का मला बघून पोटात कावळे वरडालती? आता मी रेडी व्हायले ना, ते बघून वाटत असेल पोटात काहीतरी होत असेल, आहे का नाही तुम्हाला? कधी काही चांगलं वाटतं का सुननं साडी घातली, काय मेकअप करायली, कुठं तर जायचं म्हणलं ते चांगलं वाटतं का तुम्हाला? नाही की, मग तेच की.
आता ग बाया, मी तुला कशाला बघायला येऊ? तू मेकअप कर, साडी घाल, काय करायचं ती कर. स्वय स्वयंपाक आहे का नाही ते सुद्धा मला माहीत नाही. घरात बारा वाजून गेले तरी पण स्वयंपाकाचा पत्त्या नाही आहे.
आता इथं सून बसलेली ते बघायला आला तर स्वयंपाक आहे का नाही ते कसं माहिती नाही, करताना दिसलं नाही का? स्वयंपाक करूनच तर सगळं आवरत बसले ना मी.
तुला माहीत आहे ना मी स्वयंपाक घरात येत नाही तू आल्यापासनं.
माहिती आहे, पण जेवायला तर मागतात ना. मग कधी मागितला? आत्ताच म्हणला ना मी तयार व्हायला लागली इकडं, ते बघून म्हणलात ना. मला काय वाटलं की मी साडी घातली म्हणून असं बोलायलात का?
मी कशाला कसं म्हणू साडी घातली काय घेतली, मला भूक लागली म्हणून तुला बोल बघायला आले.
हम्म, कावळे वरडत आहेत म्हण तुमच्या पोटात म्हणे. कावळे वरडत आहेत का? मला बघून वरडत असतील, भुकेनं कुठले वरडत असतील तुमच्या पोटात कावळे.
बघ पोटात जाऊन कावळा वाढायला ती का काय करायला ती.
आता तुमच्या पोटात जाऊन बघू काय मी. उगा निमित्त मग तेवढं पाहिजे, सून तयार झाली का. बाहेर मंदिरात जायचंय म्हणून मी छान तयार व्हायले, दुसरं काय, रोजचं तर राहतेच की मळकूट आपली साडी घालून.
नाही, रोज पण मेकअप कर, नवीन नवीन साड्या घाल, मग तुला म्हणते ती.
एक दिवस करताय तर असं म्हणताय, रोज केल्यावर कसं बोलचाल?
कर ग बाय, माझी गुणी सून आहे, तुला काय म्हणत नाही. स्वयंपाक कर नाहीतर उपाशी ठेव.
रोज तर करून देते ना वेळेवर, अकरा वाजता जेवताय की. लवकर झालं तेव्हा जेवायचं नाही आणि कुठं तर चाललं ना मुद्दामने भूक लागली म्हणून असं बोलायचं. कळतं की मला, काय कळत नाही का? कुठं जाती कुठं नाही तेवढं तेवढं बघायचं असतं, काय करती काय नाही म्हणून. आम्ही पण तुमच्यासारखंच जायचं का? धरा गिळा.
आता ग बाय, आज सगळं ताट तर आदळीच.
कसं आदळले? नीटच आणून दिले की, कुठं आदळले?
मग आवाजानं नाही का ताट करणं आवाजांनी?
आदळलेच म्हणून. आता दिलंय ना, आता गप्प जेवण करा.
का बरं गप जेवण? तू ताट का आदळली पहिले सांग मला तू.
नाही आदळलं, दिले. आता जेवायला भरपूर कामं पडले, ते करू द्या पटापटा, मला मंदिरात जायचंय.
येऊ दे आता माझ्या लेकाला, सगळं सांगते तुझं कसं आहे ते. माझ्या लेकाला ना कशी संस्कारी सारखं राहतीच, गप बसतीच, जेवायला मागायच्या आधी जेवण देतीच, पाणी देतीच हातात. लेकासमोर मी किती सासूची सेवा करते ही सगळं दाखवतीच. आणि माझा लेक घराच्या बाहेर कामासाठी गेला की तुझं खरं रंगरूप दाखवतीच मला.
तुम्हाला किती बी जरी केलं तर तुम्हाला असंच वाटतंय. सांगा काय सांगायचंय तुमच्या लोकाला?
सांगणारीच आहे, येऊ दे त्याला आता लेकाला माझ्या सांगते तुझं.
सांगा, मी सभ्य आणि संस्कारीच आहे. सगळं किती बी जरी करून दिलं तर तुम्ही नाहीच म्हणताय. एक दिवसाचं आहे का बाई? मला तर फार कंटाळा आलाय तुमच्यासोबत रोज तेच तेच घराणं घालायचं.
किती बी जरी केलं तर ताट जरी टायमाला दिलं तर नाहीच म्हणायचं. आता कुठं तर बाहेर मंदिरात जायचं मग तयार झाले तर तेवढं मला बोलायला लागला. चांगलं तयार नाही व्हायचं, दिवस रात्र काम करत राहायचं तुमचं सगळं हाताखाली, तेव्हा तुम्हाला चांगलं वाटतं. दुसरं काय नाही, हेच पोटात दुखायलंय तुमच्या.
एवढा स्वयंपाक केली पंचपक्वान, एवढा तणक्याना स्वयंपाक आणून मला दिलीच. भातात भात, शेवयाचा भात, तुझा स्वयंपाक मी नाही खात.
नका खाऊ, राहू द्या, उपाशी बसा. मला काय एवढं. मी त्यांनी आले तर त्यांना सांगते की मी दिलं होतं जेवायला, त्या नाही जेवल्या म्हणून मी सांगते. मला काय एवढं, तुम्हीच उपाशी बसाल.
मी उपाशी राहिला तुला लय आनंद मिळेल बघ.
मला कशाचा आनंद मिळणार आहे?
म्हणून तर उपाशी राहा म्हणतीच की.
मग आता तेवढं दिलं तर तणक्यानं दिली, ह्याच्यानं दिली म्हणताय की.
मग तणक्यानंच दिलीच.
तुम्हाला जे दिलं तेच आम्ही पण खाताय ना, आम्ही काय वेगळं खाताय का तुम्हाला देऊन काय?
खाताची रूम मध्ये मी का बघत बसली तुला?
हम्म, खाते, स्वयंपाक करत करत खात असते. यायचं बघायला. सदा चकऱ्या मारत असताय की सदा स्वयंपाक करताना काहीतरी पाणी प्यायचं तर निमित्त, ते तर पाहिजे, हे तर पाहिजे म्हणून निमित्त करून आतमध्ये एरजारे असतात की सतत चालू आणि खात असशील म्हणून.
म्हणून तर जेवत नाही दिवसभर.
काय काम नाही मला तेवढं, स्वयंपाक नसते बनवत, खातच असते तेवढं गॅसपाशी बसून. किती साधी, किती भोळी माझ्या मैत्रिणीची सासू, आणि माझी स्वतःला समजती बिपाशा बासू.
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून. माझ्या नशिबी असली भांडकुदरी सून.